10/6/2025 रोजी सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान एक मोठा वादळ आणि वारा, त्याचबरोबर विजांचा कडकडाट हा फार मोठ्या प्रमाणात या परिसरात होता आणि त्या अनुषंगाने ह्या परिसरात धारकाना येथील गायी चारण्यासाठी जो व्यक्ती ह्या परिसरात होता त्यांच्या जवळपास 60 गायी तो ओढत होता आणि सायंकाळची वेळ असल्यामुळे तो गावाकडे परत निघाला होता. परंतु अशामध्ये त्या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये आणि विजाच्या कडकडात तो मध्ये सापडला आणि त्याच्यामधील जवळपास आता ह्या तलावाच्या सर्व बाजूनी 40 गायी मृत साधारणतः दिसत आहेत. होऊ शकतात याच्यापेक्षा जास्ती असतील. त्यांनी 60 गायी होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. 40 गायी साधारणतः ह्या ठिकाणी दिसत आहेत आणि 10 साधारणतः गायब आहेत, मिसिंग आहेत. त्याच्यामुळं कदाचित त्या तलावामध्ये असू शकतात परंतु किंवा इतर तितर असू शकतात, परंतु जवळपास 50 गायींचं नुकसान ह्या ठिकाणी झालं आहे. माझी शासनाला विनंती आहे की आज ही गाय साधारणतः 70,000पर्यंत एक गाय आहे, गावरानी गाय आहे. माझी विनंती राहील की जवळपास हे गोरगरिबांच्या प्रत्येकांच्या घरच्या गायी आहेत, स्वतःच्या प्रत्येकाची एक आहे, कोणाची 2 आहे, कोणाची 4 आहे. अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. माझी विनंती राहील माझ्या सरकारना की जास्तीत जास्त यांना मदत दिली पाहिजे आणि तात्काळ आजच्या आज दिली पाहिजे असं माझं ह्या ठिकाणी निश्चित मत आहे. आज ह्या ठिकाणी आज रोजी माझ्यासोबत उमरखेड चे उपविभागीय अधिकारी सकारामजी मुळे आहेत, त्याचबरोबर महागाव तहसीलचे अभयजी मस्के तहसीलदार आहेत, त्याचबरोबर खोसे तलाठी आहेत, चेके तालुका कृषी अधिकारी आहेत, माझ्यासोबत काँग्रेस पक्षाचे सन्माननीय देशमुख साहेब आहेत आणि अन्य साधारणतः विविध पक्षाचे इथं कार्यकर्तेसुद्धा उपस्थित झाले आहे. अतिशय वास्तविक पाहता ही दुर्घटना आहे. वास्तविक पाहता निश्चित निश्चित माझ्या या गरीब बांधवांना तात्काळ मिळणं निश्चित गरज आहे. मी सन्माननीय या उपविभागीय अधिकाऱ्यांना ताबडतोब आदेश दिले आहे, विनंतीसुद्धा केली आहे की जास्तीत जास्त ताबडतोब जे काही इथं घटना घडली त्याचा रिपोर्ट ताबडतोब मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावर पोहोचला पाहिजे आणि तात्काळ संध्याकाळपर्यंत त्यांना मदत मिळाली पाहिजे, अशी मी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं, गोरगरिबांच्या वतीनं, मजुरांच्या वतीनं ह्या ठिकाणी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार किसन वानखेडे म्हणून ह्या ठिकाणी मी विनंती करत आहे. माझ्या विनंतीचा ह्या ठिकाणी निश्चित सायंकाळपर्यंत उत्तर मिळालं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.